वणी जगदंबा माता मंदिर येथे शाकंभरी पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम संपन्न. आज आपल्या सप्तशृंगी मातेच्या मूळ रूप असलेल्या जगदंबा मातेला फळ व फळभाज्या व पालेभाज्यांची आरास करण्यात आली व आज भोगीच्या पूर्वसंध्येला सालाबादाप्रमाणे श्री शिवशक्ती मित्रमंडळ शिर्डी साकुरी शिव तालुका राहता व श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट वणी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्य नेत्रदीपक व मनमोहक दीपोत्सव सोळा हजार एक दिवे लावून साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री शिवशक्ती मित्रमंडळ शिर्डी साकुरी शिव मकर संक्रांतीच्या निमित्ताने वणी जगदंबा माता मंदिर येथे दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी झी टॉकीज फेम समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण दत्ता महाराज वैद्य निफाडकर यांचे संगीत प्रवचन झाले. याप्रसंगी श्री शिवशक्ती मित्रमंडळाचे सदस्य श्री दत्ता कोते पा व त्यांचे सगळे सहकारी यात्रेत सामील झाले. भाविक सप्तशृंगी देवी ट्रस्टचे अध्यक्ष श्री राजेंद्र थोरात, अमोल बच्चूभाऊ देशमुख, राकेश थोरात, मनोज थोरात, रोशन देशमुख, रवी थोरात व वणी गावचे ग्रामस्थ व महिला भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.